आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय स्क्रीन वरती तो निकाल एकदा प्रेक्षकांना बघायचा प्रेक्षक या ठिकाणी मुरला तो निकाल एकदा घ्या निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय श्री भवानी माता केसरी पाचवडकरांच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून धावली गाडी भयरनाथ प्रसन्न चिका सरजा फॅन्स क्लब चितळी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर मायनीकरांचा या ठिकाणी घरचा असा आज पळाला सर्जा आणि चिक्या ते आजच्या मैदा मैदान। मैदाना या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले श्री भवानी मात्र भवानी माता निमित्त आयोजित केलेलं पाचवडकरांचं मैदान दुसाबैल मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन मधून झाली गाडी नागनाथ प्रसन्न अंजली पवार त्रिशा खमाने चितळी यांचा हिंद केसरी वॉनठेड या गाडीचा सहावा क्रमांक आला डावीला मस्तान पळाला या ठिकाणी आणि सुलतानाच्या मैदानातील सहा नंबरचे ठरले भवानी माता केसरी मैदान सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं या मैदानाचा पाच नंबरचा मान पटकावला तास क्रमांक सात मधून धावली गाडी वाजळे ग्रुप एकशे त्रेचाळीस पाच या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहिला नितीन मोरे सागर मोरे भिगजे करायचा आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजुला पाहिला स्नेहा सुधाम चव्हाण उजळी नासे यांचा या ठिकाणी गोल्यावर पैसकोट सुंदर असे गाडी पाहिले वजीर आणि इस्कोटची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले चौथा क्रमांक पटकावला चार नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच मधून दावली गाडी वजे नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र पार्वती ज्वर्स खेड शिवापूर माहुली या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर गाडी खेड महाराष्ट्र माहुली यांचा या ठिकाणी रायफल पाहला आणि त्याच्यावळकरांचं वादळ पाहलं ते आजच्या मैदातील चार नंबरचे मानकरी ठरले तिसरा क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी आई कुल जी प्रसन्न जियांजित शेठ पाटील जयेश्वर भगत दिवा मुंबई पहलवान विराज नाना पिसे माबाच्या जुगलबंदी पठारवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला अशी गाडी पाहिलीला दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोले यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड डोमरू पाहला आणि त्याच्या जोडला विराज पिसे पठारवाडी मातापुवा भाकरवाडी मामाबाचे जुगलबंदी यांचा या ठिकाणी साहेब पाहाला आणि साहे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मालकरी ठरले भवानी माता केसरी मैदान पाचवडकरांचं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन मधून धावली गाडी कनेर सिद्ध प्रसन्न संत माणवा प्रसन्न अनुजा संतोष माने कनेर या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिली कनेर सिद्ध प्रसन्न अनुजा संतोष माने कर या ठिकाणी गावचा साज पहाला माउल्या आणि रॉकेट ती आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले श्री भवानी माता केसरी भवानी माता केसरी सन दोन हजार पंचवीस पाचवडकरांचा दुसरा बैलाचं मैदान एक जुना आणि पारंपरिक मैदान सुंदर आणि शिस्त मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं ते भवानी माता केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार मधून धावली गाडी खंडवा प्रसन्न कार्तिके आज जाधव कलंडोन बोध मुळीकवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर असे गाडी पाले डावीला पाळा खंडवा प्रसन्न कार्तिके आजा जाधव कलडोन विठ्ठल बोतकर आणि मुळीकवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहाला आणि त्याच्या जोडला ही आमच्या जो मैसूर यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चित्तर सुंदर अशी गाडी पाहाली तेजा आणि चित्तरची गाडी अशी गाडी पडेल विठ्ठल बुतकर आणि त्याच्या मैदानातील भवानी बाजू एक नंबरचे मार्करी ठरले विजेत्या सर्व बहिणी आणि मालकांचं चालकांचं हात